स्वराज्याचे धाकलधनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे कर्तृत्व संपूर्ण जगाला माहीत आहे आणि त्यांचे तेवढे मोठे बलिदानही संपूर्ण जगाला माहीत आहे. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा आणि तो शब्द त्यांनी आयुष्यभर पाळला आणि धर्मासाठी त्यांनी बलिदान दिले, म्हणूनच त्यांना धर्मवीर असं म्हटलं जाते. आपल्या पुसद शहरात जे बलिदान मास आहे तो पाळला जातो. आता त्याच निमित्त आपल्या पुसद शहरात जे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आहे त्यांच्यामार्फत सुमारे तीस व्यक्तींनी चक्क मुंडन केले, जो बलिदान मास आहे तो पाळण्यासाठी. आता नेमकं बलिदान मास म्हणजे काय, नेमका कोणी पाळावा कोणी पाळू नये? छत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांचं बलिदान आपण त्यामधून काय शिकवण घ्यावी, आता त्याचबद्दल आपण थोडक्यात माहिती घेण्यासाठी आलेलो आहे. आता त्याचबद्दल आपण माहिती घेऊ, नेमकं बलिदान मास म्हणजे काय आणि ते कोणी पाळायला पाहिजे. दादा, तुझं नाव सांग. आणि ज्याप्रमाणे आपण बघत आहे आपल्या समोर सुद्धा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जे फोटो सुद्धा आहे. आता तिथूनच आपण उद्यापासून हा बलिदान मास सुरू होणार आहे. आम्हाला थोडक्यात बलिदान मास म्हणजे काय आणि बलिदान मास हा कोणी पाळायला पाहिजे याबद्दल आम्हाला माहिती द्या.
जय श्रीराम. मी धारकरी करण घोडेकर. धर्मवीर बलिदान मास हा प्रत्येक हिंदूंनी पाळायला पाहिजे. धर्मवीर बलिदान मासाचा नेमका अर्थ असा आहे, ज्यावेळेस धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्या गेलेल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत ज्या अंत अंत करणारे क्रूर औरंग्याने जसे हाल हाल करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मारले, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना सं संभाजी महाराजांची अंत्ययात्रासुद्धा निघू शकली नाही आणि त्यावेळेस त्यांना भावपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजलीसुद्धा देण्यात आली नव्हती. त्यामुळे शिवप्रतिष्ठा हिंदुस्थान हा कार्यक्रम शिवप्रतिष्ठा हिंदुस्थानमार्फत हा कार्यक्रम रा राबविण्यात येत आहे. बलिदान मासामध्ये सर्वप्रथम तर ज्या छत्रपती संभाजी महाराजांचं ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस त्यांच्या आपल्या हिंदू रीतिरिवाजानुसार अंत्यसंस्कार करण्यात आलेले नव्हते. जसे आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये आपले वडील गेल्यानंतर आपले मुंडन जसे करतो त्यावेळेस तसे संभाजी महाराजांप्रती कोणाचेही मुंडन झाले नव्हते. त्यामुळे आजच्या प्रत्येक हिंदू बांधवांनी बलिदान मासामध्ये सर्वप्रथम तर मुंडन करायला पाहिजे. मुंडन हे आपल्या धर्मामध्येच आहे आणि बलिदान मासामध्ये पाळावयाचे काही आपले आता हिंदू धर्मामध्ये बलिदान मास आपण आपल्याप्रमाणे पाळू शकतो, जसे चित्रपट न पाहणे, गोड पदार्थ न खाणे, चहा न घेणे. आपल्या धर्मामध्ये आपण जे लग्न शुभप्रसंग करतो या बलिदान मास महिन्यामध्ये हा शुभप्रसंग कोणीही करू नये.
अशा प्रकारचे आपण थोडक्यात आता बलिदान मासाबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. आता आज आम्ही ऐकलेलं आहे की इथे सामूहिक मुंडन करण्यात आलेले आहे, तर किती व्यक्तींनी सामूहिक मुंडन केलेले आहे या ठिकाणी आज?
या ठिकाणी सामूहिक मुंडन जवळपास तीस ते पस्तीस जणांचं झालेलं आहे आणि आता उद्यापासून फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्येपर्यंत शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे पुसदमध्ये जवळपास पंचवीस ते तीस ठिकाणी सामूहिक श्रद्धा श्रद्धांजली वाहण्यात येते आणि उद्यापासून छत्रपती स शिवाजी महाराज चौकामध्ये ठीक साडेनऊ वाजता ही सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे. तरी पुसदमधील सर्व हिंदू बांधवांना मी सांगण्यात इच्छुक आहे की सर्वांनी रोज साडेनऊ वाजता तिथे हजर राहावे व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून आपले सर्वप्रथम हिंदू धर्म कर्तव्य पार पाडावे. ज्यांच्यामुळे आज आपण हिंदू म्हणून आहो त्यांच्यासाठी आपले बलिदान हे काहीच नाही आहे.
पुण्यश्लोक
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.